तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपलं हक्काच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे बैलगाडा शर्यत महाराष्ट्र श्याम. तर मित्रांनो, उद्या भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानात बरेच नामवंत नंदी येणार आहेत. मित्रांनो, ह्या मैदानात प्रथम क्रमांक पाच लाख रुपये, द्वितीय क्रमांक तीन लाख, तृतीय क्रमांक एक लाख, चतुर्थ ऐंशी, पंचम पन्नास, सहावा चाळीस, सातवा तीस. या मैदानात बरेच नामवंत आणि मातब्बर बैल येणार आहेत. आणि मित्रांनो, खरंच सांगायला आनंद होतो की आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील या मैदानात येणार आहे. मित्रांनो, बकासूरचा पैरा आपल्याला घरणिकेचा राजा याच्यासोबत फिक्स झालेला असू शकतो मित्रांनो, कारण की हे मैदान कराड भागात असल्यामुळं घरणिकेचा राजा हा टॉपच्या पैऱ्यात असू शकतो. त्यामुळं बकासूरबर घरणिकेचा राजा शंभर टक्के असू शकतो. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा आणि महिब्या ही देखील जोड मागच्या वेळेस या जोडीनं पराक्रम केला नाही, पण यावेळेस नक्कीच पराक्रम करू शकते. तर मित्रांनो, खरंच बकासूर आणि घरणिकेचा राजा आणि सातारा एक्सप्रेस बलमा आणि महिब्या ही जोड शंभर टक्के मैदानात दिसू शकते. मित्रांनो, निंबाळकर सरांचा सर्जा हा उद्याच्या मैदानात एखाद्या वेळेस पाच लाखाच्या मैदानात येऊ शकत नाही, कारण की मित्रांनो संभाजीनगरला हा रवाना झाला आहे. मित्रांनो, उद्या सम्राट आणि राजा हा देखील पैरा आपल्याला शंभर टक्के फिक्स या मैदानात दिसू शकतो, कारण की या मैदानात या मागच्या वेळेस या जोडीनं धुमाकूळ घातला होता. मित्रांनो, या मैदानात लखन उद्या येणार नाही. लखनचा पायरा उद्या सांगू शकत नाही, कारण की लखन आजारी असल्या कारणामुळं लखन हा एखाद्या वेळेस येऊ शकत नाही असं देखील म्हणतात.